श्रीवर्धन मतदारसंघात भावनांच्या राजकारणामुळे विकास खोळंबला होता. आता तालुक्याचा सर्वांगीण विकास होत आहे. खासदार सुनील तटकरे. श्रीवर्धन मतदारसंघात बॅरिस्टर अंतुले यांच्या कालावधीत फार मोठा विकास होत असताना नंतर जे 13 ते 15 वर्षाच्या कालावधीत भावनांवर आधारित राजकारण झाले, असा खासदार सुनील तटकरे यांनी शिवसेनेचे नाव न घेता थेट आरोप करत त्यामुळेच मतदारसंघाचा विकास खुंटला, असे आज चिरगाव येथे कोकबळ भापट भेकऱ्याचा कोंड या साखळी क्रमांक 0 ते 8 किलोमीटर या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे भूमिपूजन करताना सांगितले. तटकरे यांनी रस्त्याचे भूमिपूजन केले. त्यावेळी समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा चिटणीस महादेव पाटील, तालुका अध्यक्ष समीर बनकर, माजी जिल्हा सभापती बबन मनवे, नगराध्यक्ष संजय कर्णिक, महिला अध्यक्षा मीना टिंगरे, चिटणीस सोनल घोले, माजी सभापती छाया म्हात्रे, रेश्मा कानसे आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या उपअभियंता जसवंती आवारे, विनयकुमार गुगलगावकर व मान्यवर उपस्थित होते. खासदार तटकरे यांनी निसर्गाच्या सान्निध्यातील हा रस्ता 8 किलोमीटर लांबीचा असून पुढील 5 वर्षाच्या रुपये 80 लक्षाच्या देखभालीसह रस्ता तब्बल 5 कोटी 30 लक्ष 66 हजार खर्चाचा आहे. रस्त्याचा डांबरीकरणाची रुंदी 3.75 मीटर सुमारे 12 फूट, तर साईड पट्टीसह 7.50 मीटर रुंदी सुमारे 24 फूट. या 8 किलोमीटरच्या टप्प्यात 27 पाईप मोऱ्या आहेत. सदर रस्ता लवकरच पूर्ण करण्याचे आश्वासन संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिल्यामुळे तटकरे यांनी या गुळगुळीत रस्त्यावर माझे सर्व कार्यकर्ते माझ्या प्रचाराला येतील असे शुभ संकेत दिले आहेत. त्यामुळे या परिसरातील बहुजन आणि कुणबी समाज आनंदित झाल्याच्या बोलक्या प्रतिक्रिया कुणबी समाजाचे ज्येष्ठ नेते शंकर बेटकर यांच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. या रस्त्यामुळे सावर, चिरगाव, बौद्धवाडी, चिरगाव, बागेचीवाडी, भेकरेकोंड, तामणे, करंबे, भापट, रातिवणे, कोळवट या भागातील बहुसंख्य मंडळींना बारमाही रुंद मजबूत रस्त्याची सोय होणार आहे. त्यामुळे फलोत्पादन, तृणधान्य, भाजीपाला, दुग्ध व्यवसायासह अन्य छोटे मोठे पर्यटनावर आधारित उद्योग करावे असे उपस्थितांना मार्गदर्शन केले. महामुंबईसह संजय खांबेटे, म्हसळा.
अध्यक्ष, पंचक्रोशीतील उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ, ज्येष्ठ पत्रकार संजयजी खांबेटे आणि उपस्थित माझ्या तमाम ग्रामस्थ बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, 8 किलोमीटर लांबीच्या 5.5 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आज आपण या ठिकाणी करतो आहोत. खरं आहे की गेल्या 14-15 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने का होईना पण या रस्त्याच्या कामाला काही आपण निधी उपलब्ध करून दिला होता. परंतु जोपर्यंत सगळीच गावं डांबरीकरणाने जोडली जात नाही, थोड्याशा दुर्गम वस्तीमध्ये असलेली वाड्या वस्ती त्या ठिकाणी जोडल्या जात नाही, तोपर्यंत समाधान आपला कोणाला त्या ठिकाणी होत नाही.
त्यामुळे स्वाभाविकपणाने मी असेल, आमदार आदिती असेल, आमदार अनिकेत असेल, माझ्या समेत आलेले पक्षाचे माझे सर्व पदाधिकारी असतील, या प्रत्येकाच्या मनामध्ये या तालुक्यातल्या सर्वांगीण विकासाची कल्पना, जे स्वप्न दीर्घकाळ सारी मंडळी पूर्वज आपल्या त्या ठिकाणी पाहत आले, त्याची पूर्तता कशी करता येईल याच्यावरती प्रत्येकाने आपापल्या भूमिका सतत त्या ठिकाणी बजावण्याचा प्रयत्न केला. आज हे आमचे प्रकाश गाणेकर असतील, किरण आहे, महेश आहेत, आमचे खोत आहेत, या सगळ्यांच्या मनामध्ये सुद्धा याच कल्पना आहेत. आणि म्हणून आपण सांगितलेला रस्ता तर आपण आता सुरू करतीलच काम. इथे आमच्या उपअभियंत्यांना सुद्धा माझी सूचना राहील की आता काम ताबडतोब सुरू करायला लावा. काम चांगलं गुणवत्तेवरती होईल याची खबरदारी त्या ठिकाणी घ्या, कारण पुढे या कामाची सुद्धा देखरेख त्यांना पुढची 5 वर्ष करायची आहे आणि 5 वर्षाच्या पुढच्या देखरेखीसाठी सुद्धा जवळपास 80 लाख रुपये ठेवले. तेव्हा आता पुढची 5 वर्ष रस्त्याला जरा सुद्धा खड्डा पडणार नाही याची खबरदारी घेऊनच या कामाची अतिशय उत्तम पद्धतीने पूर्तता होईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आणखी काही कारण नाही. अजूनही तुम्ही सांगितलं एक 2-4 रस्ते, खरं तर आदितीताईंनी आता सरकारमध्ये आपण सहभागी झाल्यावर खूप मोठे रस्ते आपण वेगवेगळ्या योजना अंतर्गत त्या ठिकाणी घेतलेत. काही रस्त्यांची कामं दोन दोनदा आली आणि काही यायची राहिली. त्यामुळे आता हे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधला रस्ता हा संपल्याच्या नंतर
मॅडम येत आहेत. मॅडम या. मॅडम या.
या, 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 या.